आज आपल्या शेख मोहम्मद महाराजांच्या पावनभूमीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या आणि माझ्या प्रचारासाठी आज या ठिकाणी अनेक मान्यवर उपस्थित राहिलेत. खरं तर अजून आपल्याला वाघमारे साहेबांचं भाषण ऐकायचंय आणि त्यांच्या आपले नेते आदरणीय बाळासाहेब हे 10 मिनिटामध्ये हेलिकॉप्टर या ठिकाणी येत आहे आणि मला तर 10 मिनिटं सुरुवात करायलाच भाषणाला लागती, म्हणून मी आता आधी बोलून घ्यायचा निर्णय घेतला आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या भूमीच्या, ज्यांचा आपला भूमीमध्ये जन्म झाला, अशा ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर आणि आपल्या देशाच्या बाहेर सुद्धा यांनी आपल्या कलेतून आपल्या श्रीगोंद्याचं नाव कानाकोपऱ्यात पोहोचवलं असं सुरेखाताई पुणेकर, आपल्या सर्वांचे सहकारी, खरं तर माझ्या आधी बोललेले दीपक भाऊ बोराटे, धनगर समाजासाठी फार मोठा संघर्ष त्यांनी सोलापूरमध्ये उभा केला, असे बोराटे साहेब जे राज्याचे प्रवक्ते आहेत, वंचितचे प्रवक्ते आहेत असे जाफरभाई आणि आपल्या सर्वांचे सहकारी ज्यांनी मला कायमस्वरूपी मदत केली, vanchit bhujan aghadi पक्षाचे प्रवक्ते आमचे सहकारी मित्र अरुणजी जाधव साहेब, मंचकावर सर्वच या ठिकाणी आपल्या सर्वांचा नाम उल्लेख मी घेऊ शकतो, परंतु वेळ आपल्याला कमी आहे, म्हणून मंचकावर असलेले सर्व आपल्या श्रीगोंदा नगर मतदारसंघातील सर्वच कार्यकर्ते ज्यांनी आयती जणू एखाद्या माणसाचा जीव जात असताना त्याला पाण्याचा घोट पाजायची पाळी येते. प्रत्येक गावात गेल्यानंतर आपल्याला लोक म्हणायचे, तुम्ही निवडून येणार पण गोरख आळेकरचं काहीतरी करा.
पण गोरख भाऊची आमची निवडणूकच्या आधी चर्चा झाली होती, पण काही तांत्रिक अडचणामुळे त्यांचा फॉर्म राहिला आणि त्यांना खात्री नव्हती मी निवडणूक लढवीन. पण आज तुम्हाला सांगतो, आता एवढी मोठी गर्दी झाल्यानंतर कोण निवडणुकीच्या रिंगणातून माघारी सरू शकतो का? आता बरेच जण म्हणतात मला आमदार झाल्यासारखं वाटतं, पण मी आज जाहीर करतो मी आमदार झालेलो आहे. मला वाटत नाही मी झालेलो आहे. आज या कार्यक्रमाला अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. मग आमचे रामभाऊ चितळकर, सोमनाथजी दाडगे, संजय डाके, सोमनाथजी भैलुमे, विलासराव घोडके, कांतीलाल कुटमेरे, आनंदराव घोडके, प्रमोदजी उजागरे, सदाशिव खंडागळे, प्रमोदजी काळे, अजित भोसले, सर्व संतोष मेजर, सर्व तालुक्यातले अनेक कार्यकर्ते, मान्यवर बंधू भगिनी आणि सर्व मित्रांनो, खरं तर ही निवडणूक करीत असताना माझा एक मोठा आरोप या ठिकाणी पहिल्यापासून होत होता की अण्णासाहेब शेलार ही निवडणूक लढणार नाही,
हा बोल ना. हॅलो. अजून नाही ना आली. हा, काय आवाजच आहे ना, काय म्हणला?
निवडणूक माघारी घेणार, अशी बरीच चर्चा या तालुक्यामध्ये, मतदारसंघामध्ये रंगली होती.
हा, येतो म्हणतो 10-15 मिनिटात.
परंतु
हा, येणार येणार 10-15 मिनिटात येईल.
माझ्यावर शंका बऱ्याच जणांच्या घेतल्या होत्या, कारण तुम्ही सर्व नेते मंडळींना सुद्धा गवते सर आम्ही सगळे सगळंच होतो. बऱ्याच जणांना माझी शंका याचं कारण खरं होतं, कारण मी सगळ्यांबरोबर मैत्री केली. मी नागुड्यांसंग मैत्री केली 20 वर्ष, 25 वर्ष बबनदादा पाचपुते यांचा कार्यकर्ता म्हणून त्यांच्या संग राहिलो आणि त्यांच्या कार्यकर्ता म्हणून राहिलो, नुसता कार्यकर्ता म्हणूनच नाही राहिलो, तर 20 वर्ष खोटं सुद्धा बोलत राहिलो. म्हणजे इतका पक्का कार्यकर्ता मी त्यांचा होतो. तसंच राहुल दादांचा मित्र म्हणून मी राहिलो. म्हणून तुमची शंका येणं हे खरं होतं की हा सगळ्याचा मित्र कुणाला तरी ऐकून मागे घेणार. आमचे पत्रकार मित्र सुद्धा मला म्हणायचे तुमचा काहीतरी गेम दिसतोय. हे समर्पक हा माझा गेम होता आणि हा गेम आता सक्सेस होणार आहे. तुम्ही चिंता करू नका. 3 साखर सम्राटच्या विरोधात मी उभा राहिलोय. ऋषिकेश आत्ता बोलला, हे मांडव टाकायला आज मोहम्मदबाच्या पटांगणामध्ये मला जागा दिली नाही. म्हणले आमचे देवेंद्र फडणवीसची सभा आहे आज आणि त्यांची सभा होती. शाणीचा रिपोर्ट गेला की तुमच्या सभेला गर्दी होणार नाही, बाळासाहेब आंबेडकरांच्या सभेला गर्दी होणार. देवेंद्र फडणवीस त्यांनी आज आले नाहीत, ते त्यांची सभा रद्द झाली. म्हणून काल आम्ही त्यांना स्टेज मागितलं, म्हणले आमची सभा आहे. एक गरीब माणसाला भारत देश स्वतंत्र झाल्यापासून, जशा आमदारकी खासदारकीच्या निवडणुका झाल्यापासून जेवढ्या जेवढ्या सभा ह्या मोहम्मदबाच्या पटांगणामध्ये झाल्या, पण आता तिथल्या सभा ह्या बाजारतळावरती का आल्या? तर काहीतरी आता 50 वर्षानंतर हा बदल घडणार आहे त्या जागेत, म्हणून आज ह्या जागेवरती आपली सभा झाली. ही जागा बाजारची नाही, इथं रामाचं मंदिर आहे. इथं रामाच्या पावनभूमीत माझी सभा होती आणि रामाला गादीव बसायसाठी काही काहीने वनवासाला, काही काहीच ना, कारण महाराज लोकातलं मला अनुभव नाही. काही काहीने रामाला वनवासाला पाठवलं, माझा भरत गादीव बसला पाहिजे. आता पिटा केला, भरतानी गादीव बसला नाही, भरतानी रामाच्या पादुक्याच्या सेवा केल्या, पण राम वनवासाला गेले, राम भरत त्या ठिकाणी गादीव बसला नाही. तसं ह्या लोकांना मला इथं बाजारतळाच्या वनवासावर पाठवलंय, पण मुंबईच्या गादीवर तुम्हाला बसता येणार नाही. तिथे हाच पठ्ठ्या जाऊन बसणार. तुमच्या जीवावरती म्हणतोय मी, नाही तर मला म्हणा तुम्ही निघा दुसरीकडं. असं काय उद्योग करू नका बाबा हो. आणि तुम्ही तसा उद्योग केला तर मला पंढरपूरला जावं लागणार आणि पंढरपूरच्या पायरीवर माझं एक पोतं राहील, तिथं एक परात राहील. तुम्ही म्हणता नाला, मी म्हणणार आले का वाळकीकर, जय हरी रामभाऊ चितळकर.
पत्रकार माझी काही तुम्हाला सुद्धा मोठी बातमी गावात. जिल्हा परिषदचा माझा उपाध्यक्ष पंढरपूरच्या पायरीवर बसला. पण मी खरा भक्त पंढरपुराच्या पायरी जरी बसलो, जसं पुंडलिकांनी आई बाबांची सेवा केली आणि पंढरीच्या पांडुरंगाला इठेवरती उभा केलं, तसं मी आज तुमच्यासाठी काही करायला तयार आहे. आज आमचे सगळे बहुजन समाजाची लोक एकत्र आले, माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिले. तुम्हाला सांगतो निवडणुकीचा किस्सा, गोरख राऊत बोलले ते खरंय. मला फॉर्म दिला बाळासाहेबांनी, मी फॉर्म दिला. आपल्या पक्षाचा फॉर्म बाई कार्यालयातून मिळतो. माझा फॉर्म राजगडावरती बाळासाहेबांनी मला तो फॉर्म दिला. तो फॉर्म मी आणला. मी फॉर्म मी 28 तारखेला भरला, पत्रकारांना माहिती आहे. 28 तारखेपर्यंत माझा मोठा सौदा चालू होता. सौदा थोडा थिडका नव्हता.
पंढरपूरचे चोखोबा आहेत ते, पंढरपूरचे चोखोबा आहेत ते.
आहे आहे. तर तुम्हाला सांगतो, माझा तो व्यवहार सुरू झाला. म्हणजे गरीब माणूस दिसला की त्याची नस ओळखायची आणि माझा व्यवहार सुरू झाला. मला माहित नव्हतं हे खोके बिके. हे निवडणूक झाले यांनीच सांगितलं, नागवड्यांनी 15 खोके दिले आणि शिवसेनेचं तिकीट आणलं. मी बोललो काही? हेच बोलले. नागवडे म्हणले राहुल जगतापने आमचा बापाचा फोटो चोरला आणि बॅनरवरही लावला. हे म्हणतोय तिकीट चोरलं, हे म्हणतोय बाप चोरला. आणि मी म्हणतो 50 वर्ष तुम्ही आमच्या गरीबाचं सगळं चोरलं, आता आम्ही सगळी सावध झालेली कंपनी आहे. आता इलेक्शन कुकडीच्या पाण्यावर चालू नाही, कुकडीच्या बोगद्यावर नाही. इथं आमची चिटुनी वाळकी पाटातले कार्यकर्ते आहेत, तुमच्या साखळाचा विषय नाही. आता निवडणूक फक्त लोकशाहीवर चालू आहे. पैसे का किती किती पैसे वाटते? तुम्ही घेतलेत काय? मग तुम्हाला काय माहिती? 3-3 वाजता 3-3 हजार वाटते. हे तुम्हाला 3-3 दिलेत. तुम्ही 3-3 हजाराच्या आला हेलिकॉप्टर.
सत्य का नाही? 3-3 हजार रुपये हे आपल्या गरिबांसाठी. तुमच्या मोठ्या लोकांच्या किमती विचारा, तुमच्या गावातल्या कुणाची लाख, कुणाची 1.25 लाख, तुम्हाला 3-3 हजार. जशी परिस्थिती असेल तसा पैसा. माझ्याकडे लक्ष द्या, हेलिकॉप्टर इकडे उतरणार नाही, साहेब बोलून जाणार आहेत. मला तुमच्या सगळ्या मुद्द्याचं बोलायचंय. आज ही निवडणूक महाराष्ट्र केसरी मोठाले 3 पैलवान आहेत आपल्या विरोधात. हिंद केसरी, मी आपला रेवड्यावरचा गडी आहे आणि मला तुम्ही त्यांच्या संग लढायला लावलंय. त्यांचे डाव मोठमोठाले आहेत, माझ्याकडे डाव नाही, पण तुमची ताकद पाहून मी एक डाव शिकलोय. 20 तारखेला हे असे डावात पडणार नाही. शेवटी शेवटी 20 तारखेला मी त्यांच्या डोळ्यात माती टाकणार आणि 2 टंगड्या वाढणार, त्यांना चीत करून टाकणार. तुम्ही चिंता करू नका, नाही तर तुम्हीच माझ्या डोळ्यात माती टाका, असं होणार नाही ना? खरं सांगा मला, अण्णा शेलार मोर्चाने होणार नाही तसं. म्हणून या निवडणुकीमध्ये ही कशावर बोलत नाही, फक्त पैशावर. माझ्याकडे आज पैसा नाही, मी भीक मागतोय लोकांपाशी, हात पसरतोय, बाबा मला त्रास देऊ नका, मी एक गरीब माणूस आहे, रोज डिझेल गोळा करतोय. लोक कार्यकर्ते, आज माझे कार्यकर्ते सगळे फुकट त्या ठिकाणी काम करतात. यांनी 3-3 हजार लोक, 300-300 लोक नांदेडवरून आणले, कुणी करमाळ्यावरून आणले, तुमच्या तिकडे आले असतील, पत्रिका वाटतील. प्रत्येक गावामध्ये पत्रिका वाटायचं काम चाललंय त्यांचं. पत्रिका वाटता वाटता अनेक कार्यकर्ते त्या ठिकाणी मी पाहिले. नागोडेंनी ते कळसच केलं आमच्या निवडणुकीत. आपल्या आष्टी तालुक्यामध्ये एक हातोळण आहे आणि आपल्या तालुक्यात एक हातोळण आहे आणि त्यांचा सगळा लवदमा गेला. सभा झाली तिथं, नागोरे म्हणले मशालला आपल्या चिन्हाला शिक्का मारा, भरघोस मताने निवडून द्या, तुम्हाला कुकडीचं पाणी आणून देईन, तुमच्या इथं MIDC आम्ही उभा करू, कारखान्याचा ऊस मी नेईन. आणि मागं पाहिलं तर आमदार भीमराव धोंडे यांच्या निधीतून बांधलेला सभा मंडप. अरे म्हणले ह्या तोरण तर आष्टीतले म्हणले, उचललं सामान गेले इकडे परत.
परत इकडे वरत गेले, वडगाव शिंदोडी, वडगाव अलीकडे शिंदोडीचे पाहुणे बसले, शिंदोडी पडले, शिंदोडी सुद्धा सभा घेऊन आले. म्हणजे शिंदोडी पुणे जिल्ह्यात, मतदारसंघ माहित नाही, काहीच माहित नाही. वाळकीच्या चितुंडी पाटीलच्या कार्यकर्त्याला माझी विनंती आहे, माझ्यासारख्या गरीब माणसावर विश्वास ठेवा. 50-25 वर्ष झाले कुकडी नाही, कुकडीचा बोगदा नाही, विसापूर पाण्याचा प्रश्न नाही, तासावर पाणी सुटलं, MIDC नाही, तुमची साखळा नाही. 4 तारखेपासून आमच्या तालुक्यात MIDC सुरू झाली, बोगदा सुरू झालाय, आमच्याकडं सगळे प्रश्न सुरू झाले आहेत. 20 तारखेला हा प्रश्न सगळे संपणार. यांच्या नादी लागू नका. 3-3 कारखाने झालेत, इस्टेट इतक्या झाल्यात, अमाप इस्टेटी त्यांच्या झाल्यात. आपण काय मक्तेदारी घेतली का? आता बाबांदादाचं 20 वर्ष काम केलं मी, आता पोरग उभं राहिलं, मग माझ्या पोराने त्याच्या पोराचं काम करायचं, त्याच्या पोराला परत पोरग होईल, परत माझ्या नातवाने त्याचं काम करायचं. अरे हा काही धंदा लावला होईल, आम्ही काय करायचं? पिढ्यान पिढ्या तुमचंच काम. मला जमणार नाही का विधान परिषद मध्ये प्रश्न मांडायला? अरे तुम्ही मांडायचं होता एकदा तरी साखळाचा विषय, एकदा तरी कुकडीचा विषय मांडायचा होता बोगद्याचा. दिलीप वळसे पाटील म्हणले बोगदा होऊन देणार नाही. मी आज सांगतो दिलीप वळसे पाटील, तो बोगदा नाही झाला तर तुझा सुद्धा कॅनेल फोडील. त्याला ताकद लागती, ताकद. ही गुंतलेले सगळे ईडी खाली. काल पैसे धरले यांचे. पोलीस खात्याची लोक इथे तर डिपार्टमेंटची, त्यांना माझी जाहीर विनंती आहे, तुम्हाला जर चेकिंग करायच्या असल्या गाड्या तर माझ्या गाड्या चेकिंग करा, त्या तिघांच्या गाड्या चेकिंग करू नका. ही आमच्या गोरगरिबांना मिळून द्या बाबा हो काहीतरी. त्यांनी सगळं चोऱ्या करून आणलंय ते तुम्हाला वाटायचंय. तुम्ही माझ्या गाड्या तास तास दाबून धरा, आणि जर त्यांची गाडी धरली ना तुम्हाला त्याच्यात काय माल मिळाला तर निमा माझ्या गाडीत टाका. निवडणूक ही आपल्याला त्याच्याच पैशावर करायची. खरंय, तुम्ही सांगा. आता 3-3 हजार पैसे वाटतात का नाही? तिघांचे पैसे घ्यायचेत का नाही? घ्यायचेत का नाही? हा म्हणताय तुम्ही, बरं घ्या. एवढा मन मोकळाचा कार्यकर्ता लागतो. तिघांचे पैसे घ्या, पण एक विषय, कोण काय म्हणते, एक तर मला भाषण येत नाही, मी शिकतो इथं. तिघांचे पैसे घ्या, एकच मिनिटात सांगतो मी, तिघांचे पैसे घ्या. एकाला मतदान दिलं तर दोघाला राग येणार आहे, एकाचे पैसे घेतले तर दोघांना राग येणार आहे. मग मला सांगा, तिघांचे पैसे घेतले, एकाला मतदान द्यावं लागेल, दोघाला राग येणार आहे. मग एक सोपी आयडिया सांगतो, तिघाचे पैसे घ्या, मला मतदान करा, तिघाला बी राग येणार नाही. सोपं गणित आहे. असा कार्यक्रम आपल्याला जोरात लावा लागणार. मी आगेच आहे. साहेब आले, यांना म्हणायचं बाबासाहेब आंबेडकरांचा नातू balasaheb ambedkar हे आज या ठिकाणी आले.
ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसेगा. होता है वो झुमका भीम की असली ठुमका. लीडर है वंचितों का लाडला लीडर है. किसी पिंजरे में कैद न होगा, तो खानदानी शेर है, तो खानदानी शेर है. लालच खाला ठोका वो चाहे जितना बसने वाला.
balasaheb ambedkar साहेबांचा.
आता खाली बसा, मी निवडून येणार 100%.
सर्वांनी जागेवरती स्थानापन्न व्हावं, सर्वांनी जागेवरती स्थानापन्न व्हावं. आजच्या जाहीर सभेला संबोधित करणारे आणि वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय श्री अण्णासाहेब शेलार, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे विविध पदाधिकारी यांच्या शुभ हस्ते ambedkar साहेबांचा यथोचित सन्मान होत आहे. यानंतर ambedkar साहेब या सभेला संबोधित करतील.
एक तर काटकसरीत चाललेला आपला कारभार. आज खरं तर मी माझं भाग्य समजतो साहेब, तुम्ही या ठिकाणी आलात. मी तुम्हाला मगाशी एक उदाहरण देत होतो, ज्यावेळेस मला साहेबांनी फॉर्म दिला राजगडावरती, माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीवर हात फिरवला, म्हणले अण्णा साहेब हात फॉर्म तुला, पण तू आमदार होणार आहे. पण त्यावेळेस माझा या तालुक्यामध्ये सौदा सुरू झाला, कोण 4 कोटी 5 कोटी, आणि एकीकडे माझ्याकड पक्षाचा फॉर्म होता.
आणि पक्षाचा फॉर्म असताना मी बघायचो ऋषिकेश एकुलता एक मुलगा, एकीकडे 5 कोटीचं खोकं, एकीकडे बाबासाहेब आंबेडकरांचे balasaheb ambedkar आंनी दिलेला फॉर्म. मला रात्रभर झोप आली नाही. मी रात्रभर विचार केला, जर हे एवढे खोके घ्यावा तर आपला एकुलता एक मुलगा आपण श्रीमंत होऊ, ते पैसे आपल्या कुटुंबाला लागतील, 5-25 एकर क्षेत्र होईल. ही माझी त्या ठिकाणी भूमिका होती. रात्रभर झोपलो नाही. ज्या दिवशी फॉर्म भरायचा त्या दिवशी म्हणलं का काय करायचं फॉर्म भरून, आपल्याकडे पैसे नाहीत, कशाला उभं राहायचं निवडणुकीला. पण माझ्या आज एक डोक्यात आलं सकाळी उठल्यानंतर, अण्णासाहेब तुझ्याकडे 5 कोटीचा व्यवहार चाललाय आणि एक मुलगा आहे, तुला 5 कोटी घ्यायचे का? तुला बाळासाहेब आंबेडकरांनी आपल्या भारत देशाची ज्यांनी घटना लिहिली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नातवाने जो फॉर्म दिलाय त्याचा अवमान करायचा का? मी त्यावेळेस निर्णय घेतला, ज्या बाबासाहेबांनी या देशाची घटना लिहिली, ज्या नातवांनी मला त्यांचा फॉर्म दिला, म्हणलं आपण निवडणूक लढवायची, माघार घ्यायची नाही. आता माझी माघार नाही साहेब. या ठिकाणी तुम्हाला माझं 2च मिनिटं या ठिकाणी आपल्याला विनंती करतो साहेब, सगळा वंचित समाज, सगळा समाज माझ्याबरोबर राजकारण करतोय. कुठलं जातीपातीचं राजकारण मी करीत नाही. मी सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा कार्यकर्ता आहे. जर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जर तुम्ही मम्मदबाचा पटांगण देऊ शकले नाही, तुम्ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जर एखादा कार्यकर्ता जर त्याचा प्रचार करीत असला तर त्याला दम द्यायचं काम करता, लोकांना उघड्यावरती बोलून देत नाही, कुणी माझ्या संग फोटो काढा तर त्याला दम देतात. ही जर तुम्हाला ह्यांची हुकुमशाही दादागिरी जर मोडायची असेल तर 20 तारखेला मी जसा प्रामाणिकपणे राहिलो, एकाही रुपयाला राजेंद्र राहिलो नाही, तसं 20 तारखेला तुम्हाला सगळ्याला माझ्यासारख्या गरीब कार्यकर्त्याच्या पाठीमागं उभा राहावं लागेल. ही मी तुमच्या पुढं हात जोडून पाया पडून मी विनंती करतो. खरं तर मी तुमच्या पुढे लोटांगण घेतो. जर आता उद्या इलेक्शनमध्ये माझं बरं वाटे बरं काय झालं तर मला तुम्ही आज सांगा, माझा परपंच उघड्यावरती पडणार. आजची ही परिस्थिती निवडणूक लढवायची आमची नाही. मी आज लोकांची वर्गणी करतोय, डिझेल भरून गाडी फिरतोय.
आणि लोकांच्या दारात जाऊन पाया पडतो, मला मत द्या. माझ्याकडे कारखाना नाही, माझ्याकडे कुठं पैसा नाही वाटायला. आज सुरेखाताईंनी सांगितलं, ह्या लोकांना कुणाला पैसे देऊन मी इथं आणलं नाही. सुरेखाताईला फोन केले, कुणाचे फोन केले मला माहिती, येऊ नका. साहेबांना फोन केले, येऊ नका, गर्दी नाही म्हणले. साहेब ही लोक विकत नाही आणलेले, साहेब ही लोक फ्रीमध्ये आलेत. ह्याच्यात कुणी एखाद्याने वर बोट करा, मी चहा पडला का तुम्हाला? एक रुपया खर्च या ठिकाणी केला नाही, तुम्ही प्रेमाने आलात. मी 20, तुम्ही फक्त 20 तारखेपर्यंत दम धरा. धरतान का? खरं सांगा, माझी शपथ घेऊन सांगा, मला काय कोणाची शपथ घ्यायला, मला ज्याची प्रामाणिकपणे मला मतदान करायचं त्यांनी वर हात करा. या सर्वांना माझी कळकळीची येते. ही माझी, मी सांगितलंय, ही माझ्या आयुष्यातली शेवटची निवडणूक आहे. मी परत फॉर्म भरणार नाही, हे आज मी ठामपणे सांगतोय तुम्हाला. आमदार झालं तरी पुन्हा ही संधी मी घेणार नाही, कुणाला देऊ शकतो, पण यांच्या पिढ्या पिढ्या चाललेत. 2-2 कारखाने, 3-3 कारखाने, 4-4 कारखाने. अरे काय वर घेऊन जाणार का तुम्ही? अरे तुम्ही एवढे कारखाने, तुम्ही आमच्या भटक्या जमातीतलं, एखाद्या गरीबातलं, एखाद्या मराठा गरीब समाजातलं चांगलं शिकलेला मुलगा, चांगली शिकलेली मुलगी ही दत्तक घ्यायला पाहिजे होती, त्याचं शिक्षण पूर्ण करायला पाहिजे होतं, तिला डॉक्टर वकील करायला पाहिजे होतं. हे न करता तुम्ही लोकांकडून पैसे घेता, लोकांना पैसे वाटतात. काल एक जणाचे पैसे धरलेत, अजून तर लय ठिकाणावर आज ही सभा पाहिली ना, आता त्यांचे पोते मोकळे होणार. तुम्हाला माझी एक विनंती आहे, मला तुम्ही काही देऊ नका, मी तुम्हाला काही देणार नाही. फक्त मला तुमचं मतदान आपल्या गॅसच्या टाकीला द्या. सिलेंडरच्या टाकीचं गॅसचं रोज आठवण होती की नाही तुम्हाला महिलांनो? आणि जर का कुणी मतदान मला केलं नाही तर मी इलेक्शन झाल्यावर सगळ्या टाक्या गोळा करणार आहे.
नंतर नंतर काढावं लागेल. नाही नाही, balasaheb
कारण ही परिस्थिती आपण पाहतोय, पैशावर ती लोक ऐकात घ्यायला निघलेत.
हां.
एकदा साहेब यांनी जी केलंय 25-30 वर्षापर्यंत, आतापर्यंत कुणीही केलं नाही. त्यांना गोरगरिबाची ताकद काही नाही. हे समोर बसलेला आगी मवाळे, त्याला दगड हाणायचं काम यांनी केलंय. हे आगी मवाळ आता उठले, 20 तारखेला चावा घेऊन ह्या लोकांना खतमा केल्याशिवाय राहणार नाही. एवढं मोठं ही आज उठलेलं ही आमचं मवाळ आहे.
आता किती आजमा. आता आपण तुम्हाला एक सांगतो, ह्या सभेमुळे अजून एक फायदा झाला. मी लक्ष्मी पुत्र आहे, माझ्या पायात लक्ष्मी आहे. 3,000चा बाजार आता 5,000 जाणार आहे. तुम्ही ते संकुल घ्या, पण फक्त माझ्यासारख्या गरीबाला तुमची सेवा करायची मला संधी द्या. मी हात जोडतो, पाया पडतो बाळासाहेब साहेबांच्या समोर, मी तुमच्या समोर नतमस्तक होतो. फक्त एवढी संधी माझ्यासारख्या गरीब कार्यकर्त्याला द्या, एवढी सगळ्याला हात जोडून विनंती करतो, सर्वांच्या पाया पडतो. बाबा हो, माझं तेवढं 5 नंबरचं बटन दाबा. आज साहेब आलेत, साहेब येतील की नाही येतील मला शंका होती. साहेब आले, साहेब तुमच्या आशीर्वादाने नुसत्या तुमच्या स्पर्शाने आज आमची भूमी पवित्र झाली आणि ही भूमी पवित्र. आता मला कुणी पाडू शकत नाही, एवढी मोठी ताकद मागे असल्यावर आणि तुमची ताकद. आता तुम्ही उद्या सर्वांनी सगळा निर्णय घ्या. साहेबांना जायचंय, साहेब आलेत म्हणून पुन्हा आपली गेट देत 4-5 दिवस राहिलेत. लोक सांगणार माझ्याविषयी काहीतरी व्हॉट्सअपला वगैरे येणार, अण्णासाहेबांनी 2 दिवसात माघार घेतली, घनश्याम अण्णांनी माघार घेतली, त्यावेळेस घनश्याम अण्णाचं नाव पुढं नुसतं अण्णासाहेब शेलार लिहिलं, अण्णा शेलारची माघार. ते घनश्याम अण्णांचं सुद्धा कार्यक्रम ह्या दोघा तिघांनी लावलाय. तुम्ही हे समजू नका, हे घनश्याम अण्णा असतील, अनेक लोक आहेत, फक्त शरीराने तिकडे आहेत, बाकीचे सगळे मनाने इकडे आहेत. तुम्ही चिंता करू नका. हे ज्यांनी ज्यांनी यांचा काटा काढलाय ही लोक राहून काटा काढणार आहेत. तुम्ही उद्यापासून सगळी कामाला लागा, एवढीच या ठिकाणी विनंती करतो, पाया पडतो, हात जोडतो आणि माझ्यासारख्या माणसाला मदत करा, एवढी या ठिकाणी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद.